तुलक्षण हा लय उड्या मारेन कंट्रोल मध्ये फक्त दीपक केदार मुळे मित्रांनो बीड पासून हा झांझावाद चालत आलेला आहे आणि हे जर मोर्चे निघाले नसते हा आक्रोश झाला नसता तर या वाल्मिक कराडला मको का लागला नसता हा आवाज झाला म्हणून या ठिकाणी हा मको का लागलेला आहे मित्रांनो हा मोर्चा मोर्चामध्ये अनेक लोक आहेत मी मि दोन मिनिटामध्ये संपवणार आहे पण या झाडाखाली सावलीला धरून काही जण बसलेले काही जण कपडे मळतील म्हणून उभा आहेत सावलीला धरून तुम्ही बसला या वैष्णवीकडे बघा या लेकराकडे बघा तिच्या डोक्यावर काहीच नाही या उन्हात ती का बसले तर माझ्या बापाला न्याय मिळाला या उन्हात सूर्यवंशी का बसलाय तर माझ्या बापाला न्याय मिळाला पाहिजे माझ्या भावाला न्याय मिळाला पाहिजे आज आपल्याला थोडं ऊन सुद्धा जमत नाही विचार करा या संतोष देशमुखच्या अंगावरती भयंकरपणे मारहाण झाली त्यांनी पाणी मागितलं तर त्याच्या तोंडामध्ये नराधामांनी लगडी केली त्याच्या डोळ्या चालले त्याला हरहल करून मारलं या छत्रपती संभाजीनगरला काठी मध्ये जावलं सोमनाथ सूर्यवंशी त्या ठिकाणी मृतदेह आला कुणाची हिंमत झाली नाही त्या मधून आम्ही सूर्यवंशीचं त्या मृतदेह बाहेर काढला आणि पालत करून बघितलं त्याच्या पार्श्वभागावरती भयानकपणे मारहाण झाली किती वेदना झाल्या असतील संतोष त्याच मुकला किती वेदना झाल्या असतील तर पाणी मागितलं तर तुम्ही मोत दिला आणि आम्ही आक्रोश करायचा नाही बोलायचं नाही यांना फाशी झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि नाटक सोडा अजित पवार मुन्नी आका म्हणून मी बोलत नसतो नाव घेत असतो हे नाटक सोडा अजित पवार तुम्ही बीडचं पालकमंत्री पद घेतलं हाय धनंजय मुंडे सांगतात मीच सांगितलं घ्यायला मग हे बी सांगा की याच्यात खेळ कुणी कुणी केलाय म्हणता की मीच पालकमंत्री पद सांगितलं मग मंत्रिमंडळातून तुम्ही तुम राजीनामा का देत नाही तुम्हाला वाटतंय चूक झाली तर मंत्रिमंडळातून राजीनामा काय देत नाही हे सगळे नाटक आहे आणि बीडचं सुद्धा घेतलं जर त्यांनी फक्त बीडचं घेतलं असतं तर आम्ही समजू शकलो असतो त्यांना गुन्हेगारी नष्ट करायची पण या ठिकाणी अजित पवारांची जी शाळू आहे सावली आहे शाळो पालकमंत्री म्हणून धनंजय मुंडेच काम बघणार आहेत हे असताना या ठिकाणी चित्र आहे हे आम्हाला कळत नाही समजत नाही या ठिकाणी राजकारण सुरू आहे आणि संतोष देशमुखला न्याय मिळत नाही सोमनाथ सूर्यवंशीसाठी आमच्या विजय बापा आम्हाला आणि शेफाली खान ला दोन दिवसात न्याय मिळतो मला वाटलं होतं आमच्या मोर्चात आता शेपाली खानचा फोटो घ्यावा लागेल पण मोर्चा नाही आंदोलन नाही निवेदन नाही त्यांचा आरोपी अटक झाला स्पेशल एन्काउंटर दया नाही कमराला बंदूक लावून तिथं गेला मीडिया ट्विटर नेते सगळे राहिले खरे बाबा दलितांच्या लेकरांनी संविधानाचं रक्षण केलं खंडणी खोरांच्या विरोधात लढले आमचा संतोष देशमुख स्वतःसाठी गेला नाही आमचा संतोष देशमुख एक बौद्ध समाजाच्या माझ्या सोनवण्याला वाचवायला गेला आणि तुम्ही त्याला त्या ठिकाणी मारून टाकले आणि हा लक्ष्मण हाके बाराळ्याचं हॉस्पिटल किती जणाला माहित आहे त्याला बराळ्याच्या हॉस्पिटलच्या गोळ्याची गरज आहे म्हणे कोपरडी टू होणार आहे का काय का येड सटाकलंय काय मला काय कळणार आणि म्हणे शेतकऱ्याकडे कर दहा लाख रुपये आले कुठून अरे शेतकऱ्याची लायकी काढतो शेतकऱ्याची लक्ष्मण हाके लायकी काढणार को ना ना तरी कोणी चौकशी करत नाही काय याला ताब्यात घेतलं जात नाही कोण नवी तू नाही या ठिकाणी ना भक्त लक्ष्मी राज्याच्या पोटात चुकतोय कारण मोर्चामध्ये निळा भगवा पिवळा आणि हिरवा या ठिकाणी आला दुसरं दिसत काही नाही हे आंदोलन हत्याकांडाच्या विरोध होत पण या आंदोलनात एक महाराष्ट्रात शिव फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जिवंत होतोय आणि सामाजिक सलोखा वाढतोय म्हणून यांच्या पोटात चुकायला लागलंय दुसरं तिसरं काही नाही म्हणून मित्रांनो जाता जाता एवढच सांगतो की हा भंडाता आपल्याला आमची तीव्र करावं लागणार आहे कारण न्याय मिळत नाही मार्च करावा लागला संतोष देशमुखचा भाऊ धनंजय देशमुखला टाकीवर चढावं लागलाय टाकीवर चढावं लागलं जेव्हा जेव्हा मीडियाचा आमच्या वैष्णवीच्या डोळ्यासमोर तोंडासमोर जातो त्या चष्म्यातून तिचे आसरू टपकन टपकतात <laughs> अरे कधी न्याय देणार न्याय मागत किती दिवस फिरायचं तुम्ही आणखी कृष्णा आंधळ अटक केली नाही ना अशोक गोरबांवर तीनशे तोंड दाखल केलं नाही अरे ती वैष्णवी सोमनाथ सूर्यवंशीची आई आणि संतोष देशमुख ची सरकारचे दहा लाख रुपये तोंडाव फेकून दिले आणि न्याय पाहिजे पैसे नाही म्हणणार या रमाईच्या लेखी कधी नाही आलं नाही न्यायासाठी आम्हाला बनवून भटका लागतंय न्याय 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 मातू असं म्हणताय राजकारण करते काय राजकारण केलं बाबा दीपक केर हे आर साहेब आलेले बाबासाहेबांचे मातू आलेले मोर्चा वंशज छत्रपती संभाजीराजे आले अरे वंशज राजकारणासाठी येत असतात का हे इथं आले मानवतेला आणि माणूसकीला न्याय देण्यासाठी पुणे शाहू बाबासाहेबांचं महाराष्ट्र वाचवण्यासाठी आणि तुम्ही म्हणता राजकारण करता तुम्ही म्हणता जातीवाद करता जातीवाद नाही संतोष देशमुखला न्याय दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही बरं गुन्हेगाराचे भक्त भक्त कुणाकुणाची भक्ताची आहे व्यक्त हो ते रस्ता रोको झाला त्या माऊलीला काय करावं कराय आघाडीच्या अंगात झालं ना तिला भूली लोकांसाठी हेच माहित नाही तर काय होणार बिचारी असं घुमून घेतलं काही दिवसांनी तर मंदिर बी उभा करून कापूर देते काय तोड काय माहिती गुणाचं समर्थन करतो अरे गुन्हेगारासाठी तुम्ही रस्त्यावर येता कुठे बीडची बस का तुम्ही लाठी मारली नाही परवानीच्या पोलीस पुढे रक्षणासाठी टायर जाणार पण गुन्हेगाराच्या रक्षणासाठी टायर जाळणाऱ्याला काटी का मारली नाही पर्वणी